श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सतरा मार्च, वार सोमवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे sankashti chaturthi. या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र sankashti chaturthi या नावाने सुद्धा ओळखलं जातं. sankashti chaturthi तिथी ही जी आहे तर ही प्रत्येक महिन्यामध्ये sankashti chaturthi तिथी येते येत असते आणि प्रत्येक चतुर्थी तिथीचं महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या sankashti chaturthi तिथीला भालचंद्र sankashti chaturthi या नावाने सुद्धा ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत विधिवत करून गणपती बाप्पांची पूजा सेवा केली जाते, आराधना केली जाते. हे व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील रखडलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होतात, ते त्याचबरोबर सुख शांती समृद्धी प्राप्त होते असं देखील मानलं जातं की या चतुर्थीला गणपतीच्या बारा नावाचे स्मरण केल्याने जीवनातील दुःख हे कमी होते आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असल्यामुळे त्याचबरोबर बुद्धिदाता हे प्रत्येकाच्या वाटेतील संकट गणपती बाप्पा हे दूर करत असतात असं देखील म्हटलं जातं. तर श्री गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास त्यामध्ये यश मिळतं. त्याचबरोबर हे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व समस्या अडीअडचणी देखील दूर होऊन सर्व दोष आणि पापापासून मुक्ती मिळते. गणपती हे विघ्न गणपतीला विघ्नहर्ता देखील म्हटलं जातं. त्यानुसार या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडीअडचणी अडथळे दूर होतात, आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर स्त्रियांनी हे व्रत केल्याने त्यांच्या मुलांना देखील दीर्घ आयुष्य मिळतं आणि वैवाहिक विवाहिक जीवनात कधीही समस्या येत नाही. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मान महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे, यानंतर त्या वस्तूचं काय करावं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी स साडेपाच नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घ घरीच असाल तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये करायचा आहे किंवा तुम्ही सा नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ आहे तर ही वेळ घरामध्ये माता लक्ष्मी येण्याची आगमनाची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणामध्ये स सक्रिय असतात आणि या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर त्या उपायाचा आपल्याला अधिक पटीने लाभ मिळत असतो. दर महिन्याला sankashti chaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थी ती चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. त्याच व तसेच त्यांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे किंवा संकटमोचन आणि इच्छापूर्ती देवता सुद्धा मानला जातं. आणि म्हणूनच आपण प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची मनोभावे पूजा सेवा करत असतो. त्यामुळे त्यांचा कायम आपल्यावरती कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो, आपल्या कुटुंबावरती राहत असतो. संकष्टी चतुर्थीला ज्या घरामध्ये हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करते आणि स्थायी स्वरूपात वास्तव्य करते. गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद त्या कुटुंबावरती राहत असतो. तर जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, सतत आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा जो आहे तर तो स्थायी स्वरूपात टिक टिकून राहत नसेल, व्यवसाय आहे परंतु तो चांगला चालत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये हवा तसा पैसा किंवा पैसा येत नाही किंवा आलेला पैसा जो आहे तर तो घरामध्ये टिकत नाही, सतत या ना त्या कारणाने खर्च होतो किंवा घरामध्ये सुख शांती नसेल, घरामध्ये एकमेकांमध्ये सतत भांडणे वादविवाद असतील, प्रेम एकोपा नसेल, त्याचबरोबर नवरा बायकोंची आता भांडणे ही नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा वडिलांची आणि मुलांची असेल, कुटुंबातील इतर सदस्य असेल त्यांच्यामध्ये हे वाद जर असेल किंवा घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडली की दुस पुन्हा दुसरी व्यक्ती आजारी पडते म्हणून आलेला पैसा जो आहे तर तो आजारपणामध्येच खर्च होत असेल, घरामध्ये कोणताही शुभ कार्य हे घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडी अडचणी अडथळे येत असेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा आणि काही दिवसाचं दिवसातच तुम्हाला याचे जे रिझल्ट आहे तर ते हळूहळू तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे तो पहा, चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर त्या उपायातून त्या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते झालेले नक्कीच आपल्याला जाण जाणवत असतात. आता हा उपाय आपण संध्याकाळी करणार आहोत, परंतु संध्याकाळी उपाय करण्यापूर्वी तुम्हाला दिवसभरामध्ये आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा सेवा आवर्जून करायची आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळखोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोतीचूरचा नैवेद्य किंवा मोदकांचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, आरती करायची आहे. यानंतर तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक का मातीची पंती घ्यायची आहे किंवा प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल, कापूर जाळण्याचं भांडं असेल, निरांजन असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आता त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये त्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा जो आहे तर ते सुका खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्या कापूर प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्या भांड्यामध्ये तुम्हाला तीन किंवा पाच अशा भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही रोज जो घरामध्ये कापूर वापरता साधा तर तो कापूर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता तो कापूर तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. खोबऱ्याचा जो पांढरा भाग असतो त्यावरून तुम्हाला हा ह्या पाच किंवा तीन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. यानंतर त्यावर आपल्याला अखंड फूल असलेल्या पाच लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहे. यानंतर तीन हिरवी वेलची ठेवायची आहे, जी हिरवी वेलची असते ती ठेवायची आहे. यानंतर चिमूटभर तुम्हाला काळे तीळ जे आहेत तर ते तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरात जर लहान मुलं असतील, हट्टीपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल, मुला मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, किंवा मुलांवरून तुम्हाला हे चिमूटभर काळे तीळ जे आहे तर ते सात वेळा उतरून घ्यायचे आहे. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरनं तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचे आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा काळे तीळ उतरून घ्यायचे आहे, कारण आपला घराचा मुख्य दरवाजा हा आपला घराचा मुख्य केंद्रबिंदू असतो, म्हणून आपल्याला हे काळे तीळ आपल्या दरवाजावरनं सुद्धा सात वेळा उतरून घ्यायचे आहे. हे चिमूटभर काळे तीळ देखील तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती कापुरावरती टाकायचे आहे. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्र प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम विघ्नहर्ताय ओम श्री विघ्नहर्ताय नम या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांड तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. दरवाजाच्या बाहेर यायचा आहे आणि दरवाजाच्या बाहेर येऊन सुद्धा तुम्हाला तो धूर थोडासा फिरवायचा आहे. काही वेळासाठी तुम्हाला हे भांड आपल्या दरवाजासमोर ठेवायचं आहे, पण ती दरवाजासमोर ठेवायची आहे आणि परत तुम्हाला ते देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यामधल्या वस्तू जळाल्यानंतर जेव्हा ते तो कापूर शांत होईल तेव्हा तो खोबऱ्याचा जो तुकडा असणार आहे, जे काही उरलेलं उरलेल्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आपल्या घरामध्ये दुसरी झाडं असतील तर त्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यायच्या आहे किंवा बाहेर जाऊन तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता निर्माल्य म्हणून. फक्त आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये तुळशी बिंद्रावणामध्ये आपल्याला टाकायच्या नाही. तर आणि बाहेर तुम्ही आता इकडे तिकडे टाकणार असाल तर तुम त्यावरती कुणाचे पाय पडणार नाही किंवा त्यापासून कुणाला त्रास होणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला हे ज्या उरलेल्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहे. आणि हे खोबरं जे आहे तर ते आपण चुकून सुद्धा घरामध्ये खायचं नाही. त्यामध्ये आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी असते तर ती सा म्हणजे शोषून घेतलेली असते, म्हणून ते खोबरं जे आहे तर ते खाल्लं जात नाही, ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा जो उपाय करत चला, तुमच्या घरातील कितीही अडीअडचणी, दुःख असेल, दारिद्र्य असेल तर ते नक्कीच दूर होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणे होत असेल, सकाळ संध्याकाळ दुपार सतत अगदी कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरनं वाद होत असेल, दोघांमध्ये अजिबात पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक चतुर्थीला दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंगा घ्यायच्या आहे, त्या प्रज्वलित करायच्या आहे आणि दोघांनी मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे मनोभावे. आणि आरती करून झाल्यावरती दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या नात्यात एक गोडवा निर्माण होण्यासाठी, तुमच्या नात्यातील अडथळे दूर होण्यासाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. उपाय करून बघा, शंभर टक्के तुमच्या नात्यामध्ये कितीही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. तर त्याचबरोबर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल तर बघा, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये सर्वजण कष्ट करतात, परंतु कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. कष्ट मेहनत करून पैसा येत नसतो, परंतु पैसा आला की तो टिकत नाही. भरपूर कष्ट मेहनत करून पैसा येतो, परंतु आला की तो टिकत नाही. काही ना काही कारणाने तो पैसा घरामधून निघून जातो. सतत इतर लोकांकडून आपल्याला उधार उसने पैसे घेण्याची वेळ येते, कर्ज घ्यावं लागतं. अशा समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला दररोज रात्री स्वयंपाक झाल्यानंतर झोपण्याच्या अगोदर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तीन लवंगा आणि तीन कापुराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहे. आता हा तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. फक्त एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करून बघा किंवा लगातार त्रेचाळीस दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. फक्त तुम्हाला जर मध्ये सुतक आलं, पिरियड्स आला तर तेवढ्या दिवसांचा पाच दिवसांचा गॅप टाकायचा आहे आणि पुढे समोर तुम्हाला काउंटिंग करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहे. आणि त्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या हळूहळू कुठेतरी दूर व्हा दूर होतात आणि पैशाला पैसा जो आहे तर तो लागायला सुरुवात होती. प आपले कुठे प पैसा येण्याचे जे मार्ग आहेत जर ते बंद झालेले असेल तर ते मार्ग आपले खुले होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होऊन आपल्या घरामध्ये कायम अखंड स्वरूपात निवास करायला सुरुवात होते. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त उपाय करताना मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि उपाय करून बघा. त्या सेवेचं फळ आपल्याला थोडं लेट परंतु ते मिळतंच मिळतं. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आज संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.